एकतीस डिसेंबरच्या पूर्व संध्येलाच एक दुःखद घटना समोर आली आहे. दुचाकीवरून ट्रिपल सीट जाणाऱ्या तीन जिवलग मित्रांचा एका भीषण अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. कासा सायवन मार्गावर दुचाकी आणि इको कारची समोरासमोर धडक झाल्यामुळे हा भीषण अपघात झालेला होता. ही घटना पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यामध्ये घडली आहे. राहुल हरके वय वीस, चिन्मय चौरे वय एकोणीस आणि मुकेश वावरे वय वीस अशी अपघातामध्ये मयत झालेल्या तीन मित्रांची नावे आहेत. दुचाकीवरून ट्रिपल सीट प्रवास करणं या तीन मित्रांच्या जीवावर बेतलंय. याबाबतचं सविस्तर वृत्त असं की कासा सायवन या रस्त्यावरून राहुल हरके, चिन्मय चौरे आणि मुकेश वावरे हे तीन मित्र एकाच दुचाकीवरून ट्रिपल सीट प्रवास करत होते. दरम्यान वाघाडी येथील गेल इंडिया कंपनीजवळ समोरून येणाऱ्या एका कारला त्यांच्या दुचाकीची जोरदार धडक बसली आणि भीषण अपघातामध्ये या तीन मित्रांचा मात्र दुर्दैवी मृत्यू झालाय, तर कारमधील एक महिलाही जखमी झालेली आहे. स्थानिक नागरिकांनी तीन तरुणांना तातडीने उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं, मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलंय.